नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे पाच डिसेंबर आणि पाच डिसेंबरचे महत्वाचे आपण वीस प्रश्न पाहतोय. तो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी ताकदीचा आणि महत्वाचा आहे. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांचा दिवस सुंदर आणि चांगला जाईल मित्रांनो. आणि जर आपण नवीन असेल चॅनलला तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओके, ठीक आहे, आपण सुरू करूया. बघा, आपण पाहतोय की आजचा दिवस पाच डिसेंबर, पाच डिसेंबरला आपण जागतिक मृदा दिन आपण साजरा करतो. मित्रांनो, जागतिक माती दिन म्हणतो आपण, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पाच डिसेंबर हा जागतिक मृदा दिन साजरा केला जातो. ठीक आहे, आज आपण सुरू करूया महत्वाचे प्रश्न. पहिला प्रश्न आजचा लक्षात ठेवा, कोणता देश अंधांसाठीच्या पहिल्या महिला टी ट्वेंटी विश्वचषकाचे आयोजन करणार आहे? है ना, मग कोणता देश? आपला देश कोण बाबांनो? भारत देश. भारत देश या महिलांसाठी, अंधांसाठी विश्वचषकाचे आयोजन करत आहे. पाहूया आपण, मुलतान येथील जागतिक अंध क्रिकेट परिषदेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत दोन हजार पंचवीस मध्ये अंध क्रिकेटरच्या पहिल्या महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेचे यजमानपद आपल्या देशाला, भारत देशाला मिळालेले आहे. है ना. हायब्रिड मॉडेलमुळे पाकिस्तानचे सामने नेपाळ किंवा श्रीलंकेत खेळवले गेले. मूळ कारण काय मित्रांनो? सुरक्षेच्या मुद्द्यामुळे, बरोबर आहे का? आणि पाकिस्तानमधील पुरुषांच्या टी ट्वेंटी विश्वचषकातून माघार घेतली, लक्षात ठेवा. कोण? पाकिस्तानमधील पुरुषांच्या टी ट्वेंटी विश्वचषकात माघार घेतली आणि ती खेळवली कुठे? नेपाळ आणि श्रीलंकामध्ये. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, आता त्याचं उत्तर काय मित्रांनो? भारत. आणि पहिल्यांदा होते हा का ही मॅचेस, ही सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. चलो दुसरा प्रश्न पाहूया मित्रांनो. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री म्हणून पाच डिसेंबर रोजी शपथ घेणार आहेत? लक्षात ठेवा, एकविसावे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे जे शपथ घेणार आहेत. इतर मुख्यमंत्री, इतर महाराष्ट्र राज्याबद्दल थोडं पाहूया आपण. बघा, महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री शरद पवार झाले वयाच्या अडतीसाव्या वर्षी. महाराष्ट्रात सर्वात जास्त काळ राहिलेले मुख्यमंत्री वसंतराव नाईक, अकरा वर्ष अठ्याहत्तर दिवस. महाराष्ट्रात सर्वात कमी काळ राहिलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पाच दिवस फक्त. महाराष्ट्रात सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री शरद पवार, चार वेळा झाले. महाराष्ट्राचे महिला मुख्यमंत्री आजपर्यंत नाहीत, आतापर्यंत नाहीत. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण, शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री मनोहरजी जोशी आणि भाजपाचे पहिले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, पुढे आणखी काय पाहूया आपण पाहूया. ठीक आहे, महाराष्ट्रात तीन वेळा आता पण राष्ट्रपती राजवट लागली. नंबर एक एकोणीसशे ऐंशी सतरा फेब्रुवारी ते आठ जून, दुसऱ्यांदा दोन हजार चौदा अठ्ठावीस सप्टेंबर ते तीस ऑक्टोबर आणि तिसरी बारा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस. आणि जे एकनाथजी शिंदे होते ते विसावे मुख्यमंत्री होते आहेत सध्या, लक्षात ठेवा. ठीक आहे, विसावे उद्यापासून देवेंद्रजी फडणवीस होतील. ठीक आहे. हा सीपी राधाकृष्णन महाराष्ट्राचे चोवीसावे राज्यपाल. लोकसभा जागा किती मित्रांनो? अठ्ठेचाळीस, विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी, विधान परिषद अठ्ठ्याहत्तर. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण मित्रांनो? श्री प्रकाश. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पहिल्या महिला राज्यपाल कोण? विजयालक्ष्मी पंडित आहेत. पहिले उपमुख्यमंत्री कोण? नाशिकराव तिरपुडे. दोन वेळा महाराष्ट्र उपमुख्यमंत्री छगन भुजबळ आणि अजित पवार दोनदा झाले आहेत. महाराष्ट्र विधानसभेचे पहिले अध्यक्ष सयाजी सयाजी लक्ष्मण सिलम. विधानसभेवर एक एकही महिला अध्यक्ष आतापर्यंत झाले नाहीत हा महाराष्ट्राचे. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. जसं मुख्यमंत्री नाही झाले तसं विधानसभेवर एकही महिला अध्यक्ष आजतागायत नाहीये. महाराष्ट्र विधानसभेचे पहिले विरोधी पक्षनेता रामचंद्र धोंडीबा भंडारे. महाराष्ट्र विधान परिषद पहिले अध्यक्ष विठ्ठल पागे, लक्षात ठेवा, विठ्ठल सखाराम पागे. महाराष्ट्र विधान परिषद पहिले महिला महिला अध्यक्ष नीलम गोऱ्हे झाले. म्हणजे पहिली महिला अध्यक्ष विधान परिषदेमध्ये झाले आहेत नीलमजी गोरे ताई आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि महाराष्ट्र विधान परिषद पहिले विरोधी पक्षनेते माधवराव बायाजी गायकवाड, लक्षात ठेवा. म्हणजे हे सगळे पॉइंट्स आहेत, लक्षात ठेवा. महाराष्ट्रात एकदा लिहून घ्या, प्रत्येक परीक्षेला एखादा ना एखादा प्रश्न येतो. ठीक आहे. चलो मित्रांनो पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो तिसरा, संरक्षण अधिग्रहण परिषदेने अलीकडे एकूण टिंबटिंब कोटी रुपयांच्या लष्करी उपकरणाच्या खरेदीला मंजुरी दिली आहे. आपण थोडं डिटेल पाहूया, याचं उत्तर पाहूया. पाहण्या पाहण्या अगोदर आपण लक्षात ठेवा, तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या नेतृत्वाखाली नवी दिल्लीत मंजुरी देण्यात आली. लक्षात ठेवा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह या लक्षात ठेवा, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीत मंजुरी दिली आणि एकतीस नवीन वॉटर जेट फास्ट अटॅक क्राफ्टच्या संपादनास मंजुरी मिळाली. एकशे वीस फास्ट इंटरसेप्टर क्राफ्टला मंजुरी देण्यात आली आहे आणि सहा ॲडव्हान्स लाईट हेलिकॉप्टर खरेदीलाही मान्यता दिली देण्यात आलेली आहे. आपण पाहायला गेलं एकवीस हजार सातशे बहात्तर कोटीचा इतका मोठा बजेट आहे, लक्षात ठेवा, आपल्या देशाला मंजुरी मिळालेली आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, भारतातील सत्तावन्न व्याघ्र प्रकल्प कोण सत्तावन्नवा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात अधिकृतपणे जाहीर केला? महाराष्ट्र, मध्य प्रदेश, तेलंगणा, हरियाणा. तर उत्तर काय मित्रांनो? मध्य प्रदेशमध्ये, लक्षात ठेवा, सत्तावन्नवा अधिकृत जाहीर करण्यात आलेला आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील सत्तावन्न व्याघ्र प्रकल्प म्हणून मध्य प्रदेशातील रातपाणी व्याघ्र प्रकल्पाची अधिसूचना अधिकृतपणे जाहीर झाली. रातपाणी व्याघ्र प्रकल्प हे आता मध्य प्रदेशातील आठवे व्याघ्र प्रकल्प आहे. रातपाणी भोपाळ आणि सिहोर भागात जंगलात वसलेले हे रिझर्व्ह मध्ये समृद्ध जैवविविधता आहे. ते भव्य वाघांचे घर सुद्धा मानले जातं.
तपशील, कोर क्षेत्र सात सातशे त्रेसष्ट पॉईंट आठ चौरस किलोमीटर, बफर क्षेत्र पाचशे सात पॉईंट सहा वर्ग किलोमीटर आणि एकूण क्षेत्रफळ एक हजार दोनशे एकाहत्तर पॉईंट चार चौरस किलोमीटर इतकं क्षेत्र या क्षेत्रफळात आहे. लक्षात ठेवा, सत्तावन्नवे व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशातील राता रतापानी व्याघ्र प्रकल्पाची अधिसूचना अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पॉईंट खूप महत्वाचा, माहिती असणं आपल्याला आवश्यक. पुढं नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, कोणत्या देशाने मार्शल लॉ त्यांच्या देशात घोषित केला आहे? उत्तर कोरिया, दक्षिण कोरिया, दोन्ही यापैकी नाही. थोडं आपण डिटेल पाहून आपण उत्तर काढूया. राष्ट्राध्यक्ष युन सुक येओल यांनी दक्षिण कोरियामध्ये मार्शल लॉ घोषित केला, ज्यामुळे निषेध आणि राजकीय गोंधळ निर्माण झाला. देशाच्या लोकशाहीसाठी एक गंभीर क्षण म्हणून तिथे बघतायत, लक्षात ठेवा. आणि त्या खासदारांनी या घोषणेला त्वरित विरोध सुद्धा केला तिकडच्या लोकांनी की नाही पाहिजे. परंतु लक्षात ठेवा, उत्तर कोरियापासून बचाव करण्यासाठी तैनात आहेत, त्यांची उपस्थिती प्रदेशात सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय तणाव दर्शवते, त्यासाठी त्यांनी विरोध केला होता. म्हणजे सैनिक जे आहेत, लक्षात ठेवा, सैनिक पूर्णपणे देशात आलेले आहेत आणि त्यासाठी दक्षिण कोरियामध्ये मार्शल लॉ घोषित केला फक्त उत्तर कोरियाच्या भीतीसाठी. आणि इथं उत्तर जर पाहायला गेलं तर याचं उत्तर काय, उत्तर कोरियाच्या भीतीसाठी दक्षिण कोरियाने मार्शल लॉ पुकारलेला आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. असे प्रश्न पेपर तर उत्तर आणि दक्षिण आपण जमलिंग होतो, म्हणून पहिला मी पॉईंट घेतला मित्रांनो. ठीक आहे, ओके. पुढे next question, waste to worth या नवव्या आंतरराष्ट्रीय परिषद कोणत्या देशात झाली आहे? हो, आपला देश भारत देशात झालेली आहे, लक्षात ठेवा. ती पण कुठं? नवी दिल्लीमध्ये झालेली आहे, है ना. मग काय सांगता येईल? म्हणजे शाश्वत पद्धतीबाबत भारताची वचनबद्धता स्पष्ट केली. पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी सांगितले, पुनर्वापर तंत्रज्ञानामध्ये कुशल कामगारांच्या गरजेवर भर दिला. मित्रांनो, आपण थोडंसं पाहायला गेलं शब्द कुठला मित्रांनो, वेस्ट टू वर्थ म्हणजे काय हो? जी वस्तू आपण कचरा म्हणून बघतो तिला कचरा म्हणून बघू नका, तिचा वापर पुन्हा काय करता येतं का, रिसायकल काय करता येतं का, यासाठी ही परिषद घेण्यात आली. आणि आपले जे मंत्री आहेत, लक्षात ठेवा, पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी सुद्धा सांगितलं की जे वेस्ट आहे त्याला कचरा म्हणून बघू नका, त्यातून काय बनवता येतो का हा विचार करा. आणि इथे चर्चा खूप मोठी झाली. ती चर्चा काय आहे की नॅशनल सर्क्युलर इकॉनॉमी फ्रेमवर्कचे उद्दिष्ट स्मार्ट शहरे निर्माण करणे आणि कार्यक्षम कचरा व्यवस्थापन पद्धती पद्धतीवर लक्ष केंद्रित करणे. म्हणजे एखादा कचरा जर असेल त्याला कसं काय पुन्हा रिसायकल करता येईल ह्याचा विचार करा. आणि खास करून सगळ्यात मोठा जर पाहायला गेला मोबाईलचा कचरा, त्याचा काय रिसायकल करता येतो त्याचा सुद्धा आपण ह्याच्यावरती अभ्यास केला या आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये. आणि मला असं वाटतं की आंतरराष्ट्रीय परिषद भारतात झाली याचा खूप मोठा युजफुल आपल्या देशाला होणार आहे, जेणेकरून लक्षात ठेवा आपला रिसायकल कच जो कचरा आहे तो रिसायकल होऊन काहीतरी नवीन बनवू शकतो. ओके, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन है ना, गार्ड काय गार्डियन्स है ना ग्लोबल नर्सिंग अवॉर्ड चोवीस कोणत्या नर्सला भेटला आहे? तर मारिया विक्टोरिया यांना भेटलेला आहे. मारिया विक्टोरिया यांना भेटलेला आहे. काय सांगता येईल? नर्स मारिया विक्टोरिया जुआन यांना है ना अस्टेर गार्डियन्स ग्लोबल नर्सिंग अवॉर्ड चोवीस ने सन्मानित करण्यात आले. अस्टर डीएम हेल्थ केअरचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आझाद मुपेन यांनी हा पुरस्कार दिला आहे. मारिया फिलिपाईन्स आर्मी हेल्थ सर्व्हिसमध्ये सल्लागार आहेत आणि फिलिपाईन्सच्या सशस्त्र दलाच्या राखीव दलात ते कर्नल सुद्धा आहेत. लक्षात ठेवा, मारिया फिलिपाईन्सच्या आहेत हे लक्षात ठेवा. आणि हा खूप मोठा सन्मान आहे नर्स लोकांसाठी, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय सागरी परिषद दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी आयोजित केली जाईल? जाईल म्हणजे केली आहे ती चेन्नईमध्ये केली, लक्षात ठेवा. कधी? चार ते सहा डिसेंबर दरम्यान चेन्नई तमिळनाडूमध्ये आंतरराष्ट्रीय सागर परिषद दोन हजार चोवीस चे आयोजन केलेलं आहे. या परिषदेत America, Britain, Germany, Spain, Asia Pacific क्षेत्रातील सर्व देश सहभागी होणार आहेत. आंतरराष्ट्रीय सागरी परिषदेत चर्चा करायचे मुद्दे काय आहे? हवामान बदल जसे की सागरी प्रदूषण, पाणी बदल, सागरी संसाधने अतिशोषण, सागरी संसाधने या ह्याच्यावरती पूर्णपणे चर्चा होणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्र बघा, नवा प्रश्न, राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन दोन हजार चोवीस थीम काय आहे? तर दोन नंबर आहे स्वच्छ हवा हरित पृथ्वी शाश्वत जीवनाच्या दिशेने एक पाऊल, हे त्याचं काय आहे मित्रांनो थीम आहे. दहावा प्रश्न, कोणत्या राज्याने त्रेचाळीसव्या ज्युनियर राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप चोवीसचे विजेतेपद पटकवले? हो, आपलं राज्य महाराष्ट्र. त्रेचाळीसवे ज्युनियर राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप चोवीसचे आयोजन महाराणी अहिल्याबाई होळकर स्टेडियम अलीगड उत्तर प्रदेशमध्ये आयोजित करण्यात आलं होतं आणि मुलांच्या गटामध्ये पस्तीसावे सुवर्ण पदक महाराष्ट्राने जिंकले आणि मुलींच्या गटात सव्वीसावे सुवर्ण पदक महाराष्ट्राने जिंकले. याचं आयोजन कोणी केलंय? राष्ट्रीय खो खो फेडरेशन ऑफ इंडियाने केलेलं आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन अकरावा, देशातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोणत्या राज्यात सुरू होईल? तर हरियाणा राज्यामध्ये सुरू होणार आहे. तर काय आहे, हरियाणातील जिंद ते सोनीपत रेल्वे स्थानकादरम्यान ट्रेन ट्रेन धावण्याचे निश्चित आहे आणि लखनौ येथील रिसर्च डिझाईन अँड स्टँडर्ड ऑर्गनायझेशनने या ट्रेनची रचना केलेली आहे. दोन हजार आठशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि ट्रेनमध्ये दोनशे दहा किलोवॅट बॅटरी है ना, फ्युअल सेल, तीन हायड्रोजन सिलेंडर्स असतील आणि आठ बोगी, आठ डब्बे असतील, लक्षात ठेवा. आणि देशातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? ऑब्विसली मी सांगतोय हरियाणामध्ये सुरू होणार आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो बारावा, जगाला लागणाऱ्या वस्तू कोण सर्वाधिक कोणता देश पुरवितो? है ना, कोण पुरवणार? ऑब्व्हियसली चीन पुरवतो. नंबर एकला कोण आहे? चीन. तर काय आहे बघा, चीन तीन हजार तीनशे एकोणऐंशी अब्ज डॉलर पुरवतो. अमेरिका सेकंड नंबर आहे, फर्स्ट नंबर चीन, तीन नंबर जर्मनी आणि चार नंबर कोण आहे सर? नेदरलँड. म्हणजे इथे सिक्वेन्स आहे, एक नंबर चीन, दोन नंबर अमेरिका, तीन नंबर जर्मनी, चार नंबर नेदरलँड पुरवतो, लक्षात ठेवा. ओके, चला नेक्स्ट. ठीक आहे, तेरावा, विसावी आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिप तीन ते दहा डिसेंबर चोवीस दरम्यान कुठे होणार आहे असा प्रश्न विचारलाय. नवी दिल्ली भारत, अल अल्मा अल्माटी कझाकिस्तान, इस्लामाबाद पाकिस्तान यापैकी नाही. ऍक्च्युली होणार कुठे होतं थोडं डिटेल पाहूया. हँडबॉल असोसिएशन ऑफ इंडिया द्वारे प्रथमच ही स्पर्धा आयोजित केली, म्हणजे भारतामध्ये पहिल्यांदा आयोजित होती भारतामध्ये, ती पण कुठे? नवी दिल्ली भारतात. पण ती होणार होती कुठे मित्रांनो? कझाकिस्तान अल्माटीमध्ये होणार होती, पण ती कॅन्सल झाली आणि नवी दिल्ली भारतामध्ये ती होणार आहे. आणि हँडबॉलची स्पर्धा पहिल्यांदा भारतात होत आहे, हे आपल्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौदावा, इस्रोने युरोपियन स्पेस एजन्सीचा प्रोबो तीन मोहिमेचे प्रक्षेपण चार डिसेंबर ऐवजी केव्हा करणार आहे? ऍक्च्युली चार डिसेंबरला होतं, पण एक दिवस पुढे नेलं मित्रांनो, पाच डिसेंबर रोजी करणार आहे, है ना. ISRO, Indian Space Research Organisation, इस्रोने जाहीर केले की युरोपियन स्पेस एजन्सीच्या प्रोबो तीन मोहिमेचे प्रक्षेपण सुरुवातीला चार डिसेंबरला होणार होते मित्रांनो, परंतु पोलर सॅटेलाइट लॉन्च व्हेकल है ना वर गुरुवार पाच डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजून बारा मिनिटांनी प्रक्षेपण होणार आहे, चार ऐवजी पाच डिसेंबरला होणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न नेक्स्ट पंधरावा, टिंबटिंब हे भारतीय न्याय संहिता भारतीय नागरिक सुरक्षा पूर्णपणे लागू करणार देशातील पहिले केंद्रशासित प्रदेश बनले आहेत. तर उत्तर आहे चंदीगड हे केंद्रशासित प्रदेश बनलाय, पहिल्यांदा बनलाय की संपूर्ण कायदा लागू केलेला आहे. पुढं next question, Filmfare O T T award चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट वेब सिरीज कोणती आहे? तर the railway man आहे. लक्षात ठेवा, the railway man he web series number एक ला आहे ओटीटी प्लॅटफॉर्मवरती मित्रांनो. पुढे सतरावा, पेट्रोल डिझेल आणि विमानाच्या इंधनाच्या निर्यातीवरील कोणता कर केंद्र सरकारने रद्द करण्याची घोषणा केली आहे? तर विंडफॉल कर हा रद्द करण्याची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे. अठरावा प्रश्न, कोणत्या राज्याने है ना ॲग्री हॉर्टिकल्चर पिकाचे उत्पादन वाढवण्यासाठी मिशन अरुण हिमवीर सुरू केले आहे? आसाम, मेघालय, मणिपूर, अरुणाचल प्रदेश. तर उत्तर आहे अरुणाचल प्रदेशने सुरू केलेलं आहे. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, कालचा प्रश्न होता, नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळाने अलीकडे हरित ऊर्जेसाठी कोणाशी करार केला आहे? टाटा पॉवरशी करार केला आहे. आणि आपल्यासाठी आजचा प्रश्न महत्वाचा प्रश्न की आधी है ना चुंचनगिरी हे मोरांसाठी नव्याने तयार करण्यात आलेले अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे.
महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, आसाम, कर्नाटक. उत्तर सांगायचं आपल्याला की ह्याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, सर्व ते सर्व प्रश्न मी घेण्याचं काम केलं. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा, ताकदीचा आहे आणि आपण रोज याच टायमाला सकाळी भेटत जाऊ, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपण घेऊ शकतो. आणि आज आपण इथेच थांबू मित्रांनो, उद्या याच टायमाला याच भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.